लाईव्हला या पटपट, लाईव्ह चालू आहे आपलं. या पटपट या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट लाईव्हला आपल्या. या पटपट या लाईव्हला.
बापू.
ओ बोल. दे दीदी को. ए सचिन, तुझ्या पप्पाला जेवायला या म्हणा दुपारी.
बर बर.
हा.
हा.
त्याला बी ये म्हण.
त्याला म्हणा.
त्याला बी ये म्हण.
तू बी ये रे.
हा.
वन एक जण काय काय?
या पटपट. श्री स्वामी समर्थ. या पटपट लाईव्हला आपल्या. कमेंट करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
बेल आयकॉनचं बटन दाबा.
या पटपट या लाईव्हला.
बेल आयकॉनचं बटन ना, ते महत्वाचं राहते बेल आयकॉन.
या पटपट याला, या पटपट. तर आमच्या इथं आज नवं आहे, तर नव्याचा स्वयंपाक करायले मी.
जेवायला
आमटी झाली आहे, परत भात झालाय, पुरण शिजलंय, आता भजे काढायले थोडे. आणि आपलं लातूर जिल्ह्यातून लाईव्ह हाय. लाईक करा, सबस्क्राईबर करा पटपट. लाईक करा ताई भाऊ, लाईक करा. एक पण लाईक यायला नाही. कमेंट करा.
तेरा जण आल्यात. तेरा जण आल्यात.
या पटपट या लाईव्हला. कमेंट करा, लाईक करा.
आमच्या आमच्या इथं नव्याचं जेवण आहे, जेवाया.
<laughs>
सबस्क्राईब करा.
लाईव्ह मध्ये बोलणे लागते.
काय आता व्हिडिओ करते.
व्हिडिओ करताना बोलावं लागतंय, लाईव्ह मध्ये बोलणे लागते. हा घे. दोघाचं जर म्हणलं दो डबल लाईव्ह राहते की तर तर मग दोघी जणी जायला येते एक बारच लाईव्हला, पण एकट्याच्या लाईव्ह मध्ये नसते बोलायचं. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा पटपट. या पटपट लाईव्हला. मी म्हणाले हो, खाली काय पायाला पोळाले की म्हणाले हो.
जाता.
आमटीचं पातीलं ठेवलेलं आहे खाली. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. गुड मॉर्निंग राम भाऊ, शुभ सकाळ. कुठून हा भाऊ? कमेंट करा, कुठून हा तुम्ही?
तेरा तेरा आले तीन
या पटपट या लाईव्हला आपल्या.
इथे सात आले.
मराठीतून कमेंट करा. राम भाऊ हाव का गेला? झालं का चहा पाणी सगळ्यांचं? गुड मॉर्निंग सगळ्यांना. या पटपट या आपल्या लाईव्हला. मराठीत कमेंट करा. स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
आज नव्याचं जेवण हाय, म्हणलं थोडा लाईव्ह घेऊ आपण पण. काल बी बाजार करायला गेलते, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बी टाकताय आलं नाही, परत लाईव्ह पण घेता नाही आलं. म्हणलं आता लवकर जावं, म्हणजे आता हे काम बी होतंय, हे बी होतंय, लाईव्ह बी होतंय.
हम्म,
भजी भजी लागलं
झालं झालं झालं
तर आता मी भजे तळायले
नाही नाही
झालं
आणि इकडं भात पण शिजलाय, पुरण झालंय आणि पीठ पण मळून घेतले हो.
सोडला. लागत. मला नाही सोडला.
थोडे भजे आणि थोडं पापड्या तळते, म्हणजे आपल्याला कसं नंतर पोळ्या टाकत बसलं का पुन्हा भजे आणि पापड नाही करता येत, त्याच्यामुळं अगोदर तळून घेतलं की मग नंतर एकच काम राहतंय. तर कमेंट करा पटकन, कोणत्या गावून हाव ताई भाऊ, कमेंट करा. मला कसं कळणार बरं कोणत्या गावून आहे तर. आणि लातूर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी पण कमेंट करा. आपलं लाईव्ह लातूर जिल्ह्यातून आहे. एवढं बोलायला लागले हो, एक पण नाही तर कुणी. करा कमेंट ताई भाऊ, कमेंट करा. या पटपट या लाईव्हला आपल्या. लाईक करा, सबस्क्रायबर करा. आता कमेंट केल्याशिवाय मी काय बोलू शकते बरं? काहीतरी बोला ताई भाऊ, काहीतरी बोला. हो, या पटपट या लाईव्हला आपल्या.
झालं माय, किती राहिले?
थोडा.
ए दीदी, काढू का गाडी समधी का राहू दे?
नको सगळे काय.
काढू.
नको.
कमेंट करा ताई, भाऊ कमेंट करा, लाईक
नको.
काढ का बरं?
करा. उग बघलेल्या तर काय करा माय.
दिसायला.
सपोर्ट करा बहिणीला, कमेंट करा, supporting comment please, supporting comment. या पटपट लाईव्हला या पटपट या, या पटपट. आपलं लाईव्ह लातूर जिल्ह्यातून आहे, या पटपट. तुमच्या बी गावचं नाव सांगा. या पटपट या लाईव्हला. कुणाचा आहे फोन? ते कमेंट इंग्लिशमध्ये काय तर प्रॉब्लेम झालता सेटिंगमध्ये, ते कमेंट काही ओळखू येणार झाले, डबल करा कमेंट. आत्ता सेटिंगमधून थोडं नीट केले. बोल ताई. हा बोला भाऊ, लाईक करा.
हाय भाऊ, तुम्हाला बी महाशिवरात्री उद्या आहे. आजच तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
ॲडव्हान्समध्ये.
ॲडव्हान्समध्ये. आज नवं आहे, त्याच्यामुळं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काय करता, स्वयंपाक करायला लागले अ ते नवं हाय, पुरणपोळीचं स्वयंपाक करावं लागतंय, त्याच्यामुळं स्वयंपाक करायला हो. म्हणलं थोडं स्वयंपाक करत करत बोलावं. झालं का चहा पाणी नाश्ता भाऊ? सगळेच काढू दीदी? हो का, बर बर. भाऊ मराठीमध्ये कमेंट करा. थोडी थोडी ते इंग्लिश पण मराठीत केल्याला सोपं जाते मला बी पटकन. या जेवायला भाऊ. हो का, बर बर. छान दिसता. बरं बरं भाऊ. छान कशाच, सकाळी चार वाजल्यापासून उठून स्वयंपाकाची तयारी आहे.
स्वयंपाक छान करता. हा, छानच करावं लागतंय. सगळे चार लोक जेवणार म्हणल्यावर स्वयंपाक छानच करावं लागतंय. झाले प पुरण वाटणं झालंय, परत भात झाले, आमटी झाली, आता भजे काढायले थोडे आणि थोडे पापड तळले की मग नंतर पोळ्या टाकणार आहे. अख्खा दिवस स्वयंपाकात जाणार आहे माझा तर आज. बोला भाऊ. या पटपट आपल्या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा. या पटपट लाईव्हला आपल्या.
मराठीमध्ये करा भाऊ कमेंट. मला इंग्लिश नाही वाचता येत तेवढी, त्याच्यासाठी मराठीत करा भाऊ कमेंट. दीदी, ते कमेंट काय का तुझ्या मोबाईल नाही दिसायला. मराठीमध्ये करा भाऊ कमेंट. आपलं लाईव्ह लातूर जिल्ह्यातून हाय, कमेंट करा. तुमच्या पण गावचं नाव सांगा. या पटपट लाईव्हला. या पटपट लाईव्हला आपल्या कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा भाऊ. चव्हाण भाऊ, मराठीमध्ये कमेंट करा.
स्वयंपाक छान करता. कानातलं छान आहे.
कानातली वय, हे कानातली आहे का? हम्म.
आणि रिप्लाय देत नाही, कोण येणार?
भैया, रिप्लाय कसं देणार हो, कसं ते इंग्लिश थोडी कच्ची आहे, त्याच्या पै म्हणले थोडं मराठीमध्ये कमेंट करा भाऊ. आणि इकडं ते करपूल आले होते भजे थोडे, म्हणून थोडं इकडं ध्यान दिलं, नाहीतर थोडी थोडी ते इंग्लिश पर तेवढी वाच जिकून मग इकडं करपूल आलं, तर त्याच्यामुळं इकडं जरा पटकन घुणा काढले, दुसरं काय नाही. बोला भाऊ बोला, कमेंट करा. झाले आता आपले भजी तळायचे. आता चला बोला बोला भाऊ बोला पटपट. ज्या वेळेस टाइम आहे त्यावेळेस कमेंट करणार. थोडं गॅस बारीक करते म्हणजे सोपं जाते. चला आता पापडी तळून घ्यायची आपल्याला. आता भजे झाल्यात आपले. टोपलं मग पापडीला हा देते.
एक टाकून बघते अगोदर. थोडं गॅस बंद केले होते. तळाले आता. बोलत बोलत ते हात धुवले होते आणि त्याच्यामध्ये हे पण टाकले होते पाणी. हा ह्याला जे काढायचं राहतंय ते पाण्यात पडलं होतं, त्याच्या पै तेल उडायलं सगळं.
ओके डन.
चला बोला बोला पटपट भाऊ बोला, ताई भाऊ बोला, कमेंट करा.
काय दिसतंय? मग काय मारा हा मारायला गेलं तर त्याला त्याला कुठं आपण हा
झालं माझ्या पोळ्या टाकायचे. या पटपट लाईव्हला या. त्याला हसू यायला. एवढ्या बस का मग?
लय वाढलं का?
हे तळते की लांबक्या. हा
वाढले नाही तो आधी गाडी गाडी अशी ती वडापाव.
या पटपट लाईव्हला भाऊ ताई, या पटपट लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईबर करा नवीन असलो तर.
मग तुम्हाला
काय झालं होतं की काय माहित नाही. बस झाली आता पापड पण जास्त नाही तळणार. गॅस संपला का म्हणाले? ऐ हाय हाय, नाहीतर हे गोंधळ होईन आणि दुसराच.
संपलं का?
नाही नाही हाय, एक करायला गेलं तर दुसरंच. कसं राहतंय सांगू का, जेवायचं स्वयंपाक चांगला केलं तर भरून वाटतंय, पुन्हा मग जे पोटभर जेवण होतंय, त्यांचं मन समाधान राहतंय जेवण केलं की, मन प्रसन्न होतंय पोटभर चांगलं चांगलं जेवलं की. आणि एकात ते मीठच नाही एकात मिरचूच नाही म्हणल्यावर मग कसं, मग स्वयंपाक चांगलं करावं लागतंय सोयऱ्या धायऱ्यावाला. चला आता भरपूर टाइम झालाय. आता आता सिलेंडर खाली घेऊन, हे शेगडी खाली घेऊन आता पोळ्या टाकायचे. आता असंच भेटूया पुढल्या लाईव्हमध्ये. मग नंतर मग अगोदर स सबस्क्रायबर करून घ्या, म्हणजे कधी पण लाईव्ह आलं की तुम्हाला दिसून जाते. तर स लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद भाऊ. आणि काय चुकलं तर माफ करा. चला मग आता बाय. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला बाय.